हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal&PratikVlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, मला माहिती आहे तुमचे खूप सारे प्रश्न आहेत की दीदी तू व्लॉग का नाही करत आहेस, काय झालंय का, परत नाही का व्लॉग येत का नाही येत, काय नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर गाईज, प्रॉब्लेम काही नाही आहे, तरी पण प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता तुम्हाला मी कसं सांगू, माझा स्वभाव असा आहे की म्हणजे नाही का असं जिथं माझी काही चूक नसती तर तिथं असं मला कोणी काय बोललं तर ते माझ्या खूप जास्त मनाला लागतं आणि ते माझ्या डोक्यात सारखं येतच जातं आणि त्याच्यामुळे मी खूप जास्त चिडचिड करते. मला माहीत नाही माझा स्वभाव असा काय आहे, पण मला खूप जास्त राग येतो. असं कुणी पण माझ्याबद्दल मागे काय बोललं की मी त्याच छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या नसतात त्या, मोठ्या पण गोष्टी असतात, तर त्या गोष्टी मी अशा मनात ठेवत असते आणि मग त्याच त्याच मला आठवून आठवून माझी चिडचिड होते. आणि त्याच्यामुळे ना थोडे दिवस गॅप पण आला आपल्या ब्लॉगला. आणि काही काही वेळेस मी म्हणत असते की जाऊन दे, नाही का, लोकं काय म्हणजे मागून तर बोलणं कधी बंद करणार नाही, पण आपणच पुढं गेलं पाहिजे अशा लोकांना मागे ठेवून आणि अशा लोकांसोबत सगळा कॉन्टॅक्ट तोडून आपण पुढं गेलं पाहिजे. सो त्याच्यामुळे अशी मला इरिटेशन होत होतं आणि खरंच मी देवाला thank you म्हणाल की मला प्रतीकसारखा नवरा माझ्याकडे आहे, <clears throat> कारण तो मला इतकं समजवतो, इतकं समजवतो, इतकं समजवतो ना की तो मला खूप जीव लावतो आणि खूप समजवतो मला की अशा लोकांना अजिबात आपल्या लाईफमध्ये मॅटरच नाही करायचे ह्या लोकांबद्दल, नाही का, म्हणजे काय असं की त्यांना आपल्या लाईफमध्ये काही इम्पॉर्टन्स नाही आहेत. आम्ही दोघांनी हेच ठरवलं की जे पण आमच्याबद्दल म्हणजे कोणी पण असू शकतं, घरातले असू शकतात, बाहेरच्या लोकांचं मला तर काही घेणं देणं नाही आहे, खरं सांगते तुम्हाला, कारण की तुम्ही आहे माझी यूट्यूब फॅमिली, त्याच्यामुळे आता मला बाहेरचे लोक मॅटर नाही करत. आणि राहिला प्रश्न घरातल्या लोकांचा, तर लोकं तर बोलतच राहणार. त्याच्यामुळे मी आता ठरवलं आहे की मी अशा लोकांना इग्नोर करणार आणि आपली एक लाईफ चांगली जगणार प्रतीकसोबत मस्तपैकी एन्जॉय करत करत आणि काम करत करत. सो त्याच्यामुळे चला आता आमचे डेली ब्लॉग येणार, हे माझं तुम्हाला सगळ्यांना प्रॉमिस आहे की मी आता तसल्या गोष्टी माझ्या डोक्यातून सगळ्या काढून टाकणार आहे आणि रोज आपले काही ना काही इंटरेस्टिंग ब्लॉग येणार आहे. आणि हो, मला तुम्हाला एक गुड न्यूज पण द्यायची आहे की मी लवकरच काहीतरी चालू करणार आहे, <clears throat> ते तुम्हाला समजेलच, पण त्याच्या आधी मी म्हटलं की तुम्हाला थोडीशी हिंट द्यावी की मी काहीतरी करणार आहे. सो ते तुम्हाला लवकरच कळेल, पण आता मी नाही सांगत आहे तुम्हाला, सरप्राईज आहे तुमच्यासाठी पण, ते तुम्हाला लवकरच कळेल. चला आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मस्तपैकी अशा माझ्या चांगल्या मूडमध्ये. सो मी काल घरी गेले होते आणि माझ्या बहिणींना भेटले, मम्मीला भेटले. तर चला <clears throat> आजचा व्लॉग एंडपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि आता माझे डेली व्लॉग येत जाणार आहे गाईज, सो तुम्हाला रोज माझे व्लॉग बघायला मिळेल.
बी पॉझिटिव्ह. आता मी पॉझिटिव्ह राहणार आहे आणि हॅप्पी राहणार आहे, कारण मी मागचे काही दिवस खूप जास्त खच्ची झाले होते. म्हणजे मला एक ट्रॉमा आहे खरंच. <laughs> मी ते डिप्रेशनमध्ये चालले होते. पण ठीक आहे, मला माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या बहिणींनी, माझ्या मम्मी, प्रतीक, माझा नवरा, एवढा चांगला नवरा आहे खरंच. मी देवाला thank you म्हणत, मला अशी चांगली लोकं भेटली आहेत माझ्या लाईफमध्ये. जसं की माझा नवरा, माझी मम्मी आणि माझ्या बहिणी, माझे जीजू, खरंच खूप पॉझिटिव्ह लोकं आहेत जे मला नेहमी चांगलं गाईड करतात. म्हणजे असं नाही का की आता काय अशी गोष्ट झाली आहे त्याच्याबद्दल नाही का मला अजून माझं डोकं हँग नाही करत, म्हणजे चांगला काहीतरी त्यात सल्ला देतात. तर मी देवाला thank you म्हणाल खरंच. माझ्या लाईफमध्ये प्रतीक आणि हे सगळे बाकी सगळे माझी फॅमिली आहेत चांगली सपोर्टिव्ह. <laughs> तर जाऊन दे, आता मी इमोशनल नाही होत, बास झालं इमोशनल आता व्हायचं. आणि आता एक नवीन सुरुवात करणार आहे मी आणि प्रतीक. मी माहीत नाही मी इमोशनल होती बोलता बोलता पण माझ्या लाईफमध्ये मला प्रतीकचा खूप मोठा सपोर्ट आहे. म्हणजे सपोर्ट म्हणजे कसा, सगळ्या बाबतीत मला काही करायचं असेल तर तो त्याच्यामध्ये नाही का म्हणजे असं एकदम पॉझिटिव्ह आहे. म्हणजे माझ्या लाईफमधला तो हे म्हणता येईल की मला गुडलक आहे. <laughs> गुडलक आहे माझं प्रतीक खरंच. म्हणजे मला नाही का काही पण करायचं असेल ना, मी मोटिवेट होते त्याच्याकडे बघून. त्याच्या बोलणं जे असतं ते मला एकदम समजवतो, असं लहान बाळासारखं समजवतो ना, तर त्याच्यामुळे खरंच I love you प्रतीक. आणि खरंच असाच सपोर्ट. आता प्रतीक घरात नाही आहे म्हणून मी जास्त इमोशनल झाली आहे, मला माहीत नाही का, पण ठीक आहे, आता मी इमोशनल नाही होत बास. आणि गाईज, आपण लवकरच एक नवीन सुरुवात करणार आहोत, ते तुम्हाला लवकरच कळेल. तर तुमचा सपोर्ट मला खूप जास्त गरजेचा आहे गाईज. तुम्ही पण माझी फॅमिली आहात, यूट्यूब फॅमिली. सो मी प्रॉमिस करते तुम्हाला की आपले डेलीचे व्लॉग आता येणार 100%. सो चला, आता जास्त इमोशनल मी नाही होत, बास झालं तुमच्यासमोर. मला खरं आहे, मी एक तर प्रतीकसमोर इमोशनल होते आणि एक जे आहे मी ह्या मोबाईलसमोर बसून तुमच्यासोबत जेव्हा बोलते तेव्हा मी इमोशनल होते. पण आता मी नाही होणार इमोशनल, ठीक आहे. आता आपण फक्त पॉझिटिव्ह वाईब्समध्येच बोलूयात, ठीक आहे. चला आता व्लॉग एंडपर्यंत बघा. आणि आज मी सकाळी भात खाल्लाय, त्याच्यामुळे मला खूप जास्त आळस आलाय. पण मला आळस करायचं नाही आहे, नाही तर आमच्या इथं पाणी आलंय. काल पाणी आलं नव्हतं आणि काल मी इकडे पण नव्हते, काल मी तिकडे दीदीच्या इकडे गेले होते माझ्या. आमच्या डेअरीत पण काम चालू आहे आणि सगळे तिकडेच गेले ते, त्याच्यामुळे मग मला जावं लागणार आहे खाली पाणी भरायला. चला आपण खाली जाऊ आणि पाणी भरू. काल पाणी आलं नव्हतं आणि आज टीपमध्ये फक्त एवढंच पाणी बाकी आहे.
पण एक टीप 2 दिवस आरामात जाते. एक हंडा पण असतो बॅकअपसाठी, हंडा आहे. हंड्यातलं पाणी पप्पा आणि मम्मी पिती फक्त. मी आणि प्रतीक टीपमधलं पाणी पितो, कारण मला ते असं हे तांबे जे आहे ते असं हांड्यात घालून नाही का परत पाणी पितो, मग ते सगळं आपले बोटं पण त्याच्यात बुडतात, त्याच्यामुळं मग मी हांड्यातलं पाणी नाही पित. असा विषय सगळा. आता मी घेते पाणी भरून. माझा आवाज तुम्हाला बारीक येत असेल आता. मस्त भांडे घासून एकदम चकाचक मध्ये. आज मला आणि प्रतीकला जरा बाहेरची कामं होती, त्याच्यामुळे आमचा खूप वेळ गेलाय. आम्ही दोघांनी 12 वाजता नाश्ता केलाय, ते पण बाहेर केलाय, घरात नाही केलाय. मी माझं सकाळी लवकर काम आवरलं आणि मग आम्हाला जरा बँकेत काम होतं, मग आम्ही बँकेत गेलो, परत दूध आणायचं होतं, असेच काम होते आम्हाला. मग मी काय केलं, सकाळी लवकर घरातलं पहिलं काम आवरलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो बँकेत, सगळी बाहेरची कामं आवरली आणि मग आलो घरी नाश्ता करून. मग घरी आल्यावर परत जेवण केलं. त्या दिवशी ही जी मी महागाची वायर लावली आहे ना, ती मी ह्या साईडला लावलेली जिथं मी मिक्सर लावते. आणि त्या ज्या बोर्डमधून, छोटाच बोर्ड आहे, एकच बटनचा आहे, एकच त्याच्यामध्ये प्लग लावू शकतो, तिथं मी ही वायर लावली. माझे हात थोडेसे ओले होते, पाणी भरत होते ना त्याच्यामुळे. ती अशी वायर लावली आणि त्या बोर्डमधूनच आग निघायला लागली. मी इतकी घाबरले, मी म्हणलं आता मी नशीब ह्याला चिटकून नाही बसले, नाहीतर काहीतरी झालं असतं मोठं माझ्याकडनं. मग मी काय केलं, पटकन ती बटन वल्ल्या हातानेच ते बटन बंद केलं आणि ती वायर अशी ओढली जोरात. म्हणलं जाऊन दे, जे होईल ते होईल. मग ती वायर ओढली, मग मोटर बंद केली, मग पप्पाला बोलवलं, नाही प्रतीकला बोलवलं पहिला, त्याला सांगितलं असं असं झालंय म्हणून. मग त्या दिवशी आम्ही ना दुसरी प्लग आणलं, ते प्लग सगळं जळालं होतं. मग तसं पाणी भरलं त्या दिवशी. पाणी भरून झालं आता माझं. आणि आता दुसरी कपड्याची मशीन लावली आहे. पहिले जे कपडे झाले ते मी वाळत टाकले ते. आणि आता मला असं वाटतंय की आपण थोडा मेकअप करूया, कारण की मला व्हिडिओज करायचे ते.
म्हणजे मेकअप नाही करत मी, फक्त थोडंसं आवरतीये. मी सांगितलंय सगळ्यांना की मी आजपासून सगळ्यांना प्रॉमिस करते की माझे डेलीचे ब्लॉग येणार आहेत.
आतापर्यंत 100 वेळा प्रॉमिस केलं.
पण मी आता पक्का प्रॉमिस केले आणि जे सगळे निगेटिव्ह माझ्या डोक्यातले विचार आहेत ते सगळे मी ह्यांना सांगितले ते की मला काय व्हायचं नक्की ट्रॉमा झालं होतं मला, म्हणजे असंच कोणी काय पण बोललं की लगेच मी मनाला लावून घ्यायचे, तर ते सगळं मी आता काढून टाकणार आहे.
काय व्हायचं? ते तर तू नंतर पण करणार आहेस.
आणि अशा पांचट एकदम <laughs> हा पांचट लोकांमुळे मी स्वतः खच्ची होणार नाहीये. सांगितलंय की मी आता कुणी काही पण बोललं तरी पण त्यांचं एवढं मनाला लावून घेणार नाही, कारण की माझ्याकडे
मनाला लागायचं कसं आहे, हे स्वभाव ओव्हर थिंकर आहे, ओव्हर थिंक. एका गोष्टीवर मग असं असल, मग नाही नाही असं असल, नाही मग असं नाही असं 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 असल, असं तिचं असतं ओव्हर थिंक. तोंड माझं किती का दिसते. तर गाईज आता मी आलो मागून पॅकिंग वगैरे करून. पायाला मोटिवेशन कुठं नाही भेटले काय माहिती आज.
काल मम्मीला भेटलं ना माझ्या, म्हणून मोटिवेशन भेटलंय.
हां काय म्हणली मम्मी?
हा
किती घेतलं मम्मीला ब्लॉगमध्ये काल?
मम्मीला नाही घेतलं व्लॉग मध्ये.
मग काहीच नाही, ब्लॉग केलाच नाही.
अरे मम्मी एवढी लाजती ना, तुला काय सांगू, अरे शपथ आहे.
काय नाही लाजणारी एवढीशी नाही लाजणारी पाय नको सांगत जाऊ आधी.
मी फक्त म्हणलं दीदी सोबत फोटो काढ, ऐक तर मी म्हणलं मोठ्या दीदी सोबत फोटो काढ, ती पळून गेली तिकडं. आणि तर काही आता वाजले ते 6 इव्हिनिंग, आमचा चहा टाइम झालाय.
तू टाइम सांगायला जाओ ब्लॉग. आता वाजलेत गाईज 2, तुमच्या इथं वाजले असेल 1, आमच्या इथं वाजले 2 का नाही?
घड्याळ बघा, 6 वाजलेत आणि आता आमचा झालाय चहाचा टाइम.
टाइम सांगत तू.
आज प्रतीक माझ्यासाठी चहा बनवणार.
हा
नाकात गेलं का ओटत गेलं.
लग लागलं इथं.
तर आज प्रतीक बनवणार आहे.
उद्योगपती सिद्धू
उद्योगपती नाही, तू उद्योगपती आहे, मी उद्योग बायको आहे.
उद्योगपत्नी.
<laughs> पत्नी.
तर चला बोल की आता काय बोलायचं बोल. लॉक तर करते, बोलायचं काय तेच माहित नसतं आपल्या. घरात बसून बसून काय बोलणार आपण?
चल मी तुला चहा बनवायला शिकवते आज.
हां आज तर नाही, एकच आम्ही व्हिडिओ बनवला आम्ही एवढ्या मेहनत करून.
जर मी उद्या कधी आजारी पडले तर कसं आहे, मला माझ्या नवऱ्याने चहा तरी बनवून पाजला पाहिजे.
10 रुपये चांगलं बाहेर बाजल कडक चहा एकदम.
बाहेरचं नाही, बाहेर कधी बनवलेला असतो माहिती का तो चहा?
कधी समोर मला आता बनवून दे, माझी बायको आजारी आहे.
सकाळी, आणि तोच उकळतात 10 वेळा.
20 रुपयाचं नाही तुम्हाला, त्याला म्हणलं 20 रुपयाचं नेईल नेईल पण आता बनवून दे.
असं नसतं घरात.
असं असतं. ज्या हॉटेलला जास्त गर्दी असते ना ते सारखं बनत असतो, सकाळचा नसतो.
म्हणजे तू नाही शिकणार बनवायला का?
नाही मी का शिकावू,
तू शिकायला पाहिजे रे.
मी कशाला शिकावू?
मी कधी आजारी पडले तर, मी आजारी कधी पडले तर
हां नाही पडत ना तू, तोच फायदा आहे, बेनिफिट आहे मला.
पडणार मी आता आजारी, मुद्दाम आजारी पडते आता मी. थांबा काहीतरी नाटक करून.
म्हणजे प्रँक करायचा विचार झाला काहीतरी.
नाही <laughs> अरे नाही नाही बाबा,
मी पकडला आताच, आताच पकडलाय. तर चला चहा प्यायला जाऊ पहिले, चला
चला चला तुम्ही ठेवणार चहा.
चल रे लवकर आवर, नको तर टाइमपास नको.
जा रे, रोज काय रे मला चहा सारखं बनवायला लागतो,
ब्लॉगमध्ये पण कमेंट करतात तुमचं टाइमपास बंद करा, लॉक करा म्हणून.
रोज मला चहा बनवायला लावतो, मला इरिटेट आलंय.
मला तुझ्या हातचा चहा आवडतो ना म्हणून.
गप्प बस, लहानाचं मोठं तुला मम्मीने केलंय, मम्मीच्या हाताचं पी ना कधीतरी चहा.
तुला नाही केलं का लहानाचं मोठं?
हां, पिलं की काल.
पी ना कधीतरी मम्मीच्या हाताचा चहा. काल पिलं ना, काल मी नव्हते म्हणून.
मग पिलं की मग कधी तर म्हणले ना, आता काल पिला तर नंतर
मग आज पण पी जा. रोज मम्मीच्या हातचा एक टाइम चहा पी जा ना.
एकच टाइम चहा पितो मी.
तेच ना, पीत जा ना मग.
मग त्यात पण तुझ्या हातात चहा पिण्यात सुख पाहिजे ना मला.
सुख चहा प्यायला.
या चहा प्यायला.
चहा आणि खारी नाही खायला नाही, काला खायला. चहा, चहा खारीचा काला. हे बघा आम्ही कसं खातोय. मी पण पूर्ण खारी ह्याच्यात टाकली आहे आणि शेवटी ह्याने मलाच चहा बनवायला लावलाय. काय करायचं ह्या पोराला ना, सांगितलं तरी ऐकत नाही. जाऊन द्या.
शेवटी नाही, तुझ पहिला पण तुलाच बनवत होता.
तेच ना.
शेवटी काय?
आणि हे बघा आमचं होममेड घरगुती एकदम प्युअर तूप. हे म्हशीचं तूप आहे, एकदम प्युअर. पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा गाईज, है ना.
येस, कॉन्टॅक्ट करा गाईस, पाहिजे असेल तर.
आणि या चहा प्यायला.
दाखवायचे तर दोन माणसं म्हातारी माणसं चहा पितात ते कपल.
बेडवर बसून खायचं नसतं पण काय करणार, हे डेटवर आहेत दोघं जण.
डेट चालू आहे त्यांची.
बेड नाही हा टेबल आहे.
कोण म्हणलं बेड आहे हा?
डेटवर बसले. डेट टी डेट काय दिला?
एक माणसाचा टेबल आहे हा. हा टी डेटवर आहेत. टी खारी डेट, चहा खारी डेट. डेटवर झाली यांची भेट. सगळे म्हणतात ते पप्पा व्लॉगमध्ये किती बोलले आज, खूप छान वाटलं. होय पप्पा, नो एक्सप्रेशन. मॉडेल पण वाकणार नाही पप्पा, मॉडेल पण हसणार नाही, है ना. क्या बोलते हे, मनातल्या मनात हसतात पण दाखवत नाही.
बरोबर बोलते.
लय छुपा रुस्तम आहेत, छुपा रुस्तम. या खायला. हे बघा काला ह्याचा असं सांडवलंय लहान बाळासारखं. हे बघा बापरे, हे तर बघ, अरे बापरे, हा आता झटकलंयस.
कुठं काय रे? काय नाही, काय नाही.
चहा पिऊन झाला, त्याच्यानंतर ही भांडे घासली एवढी मोठी, त्याच्यानंतर किचन आवरला आणि आता मी स्वयंपाक करायला लागली आहे. 7:30 नाही, आता 8 वाजत आले ते. तर आज मी बनवणार आहे अख्खा मसूरची डाळ, लय भारी लागती मला आणि प्रतीकला खूप जास्त आवडती, आणि भात. आता पहिलं हे कुकरला लावते, त्याच्यानंतर मला शेंगदाण्याची चटणी बनवायची जी प्रतीकची फेवरेट आहे आणि माझी पण. तर चटणी बनवणार, त्याच्यानंतर भाकरी आणि काहीतरी एक सुकी भाजी बनवाल. तर तुम्हाला मी दाखवते मी काय काय स्वयंपाक आज बनवणार आहे. काहीच माझा स्वयंपाक बनवून झाला आहे आणि मी स्वयंपाक तुम्हाला आता दाखवला नाही. अख्खी मसूरची आमटी बनवली होती, शेंगदाण्याची चटणी, पापड, भाकरी, भात, असं सिंपल जेवण होतं. सगळे जेवण करतात ते. आणि मी मगाशी खारी खाल्ली होती, त्याच्यामुळे आता मला हे होतंय, काय म्हणतात त्याला, जळजळ होतंय, त्याच्यामुळे मी थोडं नंतर थोड्या वेळाने जेवणार आहे, एकदम झोपायच्या वेळेस. आता प्रतीकला आणि पप्पाला जायचं आहे डेअरीमध्ये, मग म्हणलं हे जेवण करून जातील, मग मी माझं काम आवरते आणि थोडंसं व्हिडिओचं लक्ष देते, आहे ना. काय बोलतोय, मुंडी काय हलवतोय असं, मुंडी काय हलवतोय जेवताना?
काय म्हणली का? आता काय म्हणू, मला नको काय म्हणू.
मी बोलताना असं असं करतोय, मुंडी हलवतोय.
तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट किचनमध्ये. आणि हे मी बघा काय केलंय, एक उद्योग अजून एक वाढवलाय. हे जेव्हा फोडणी दिली तेव्हा सगळं इथं उडलंय त्याचं. हे धुतलं होतं, आता ह्याला परत धुवायला लागणार आहे. असंच करते मी, एक काम करते ना तर ते 10 कामं वाढतात, मग ते करायला लागतं. चला आवरते आता सगळं, हे सगळा सारा. माझं काम झालं सगळं, खालचं आवरलं, सगळ्यांचं जेवण झालं, मग मी भांडे वगैरे आवरले, किचन आवरला आणि आता आले वरती जेवण करते. आता एवढ्याशा छोट्याशा प्लेटमध्ये मी भात खाते कारण मला जास्त भूक नाही आहे, पण रात्री भूक नको लागायला म्हणून थोडंसं खाते. आणि आता मला खूप काम मोठं दिले प्रतीक, ती व्लॉग एडिट करायचे ते 2, तर तेवढे एडिट करते आणि आराम करते थोडा. चला मालक आलेले आहेत, आत्ता डेअरीचं काम संपलंय. काय बनवलंय आज?
सांगितलं की मगाशीच काय करायचं चाललंय म्हणून.
ताक.
तेच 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 ते रिपीट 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 दिवसभर नुसतं.
ते मला नाही, इकडे आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगायचं, कळलं?
त्यांना सांगितलेलं, त्यांना कळलेलं पण नाही. तूच 10 वेळा विचारते आरती, तूच 10 वेळा विचारते असं नाही हे करते.
आणि हे असं का असं करून काय बोलतोय? <laughs> प्रतीकला दम लागलाय, आत्ता जस्ट आलाय आणि त्याचं मी डोकं खात बसली. तर चला हा व्लॉग मी इथं एंड करते आणि भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. गाईज बाय बाय. व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा.